कोकणामध्ये गेल्या 3 दिवसांपासून पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शेतीच्या कामांना वेग आला असताना ठिकठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. परिणामी शेतकऱ्यांचं जवळजवळ शेती अखेरची लावणी पूर्ण करत असताना पावसाच्या तांडव नृत्यामुळे सर्वत्र पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे आणि संपूर्ण शेतीसुद्धा पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला भेटते. पुढे पावसाचा जोर कायम असाच राहिला तर शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे. काही ठिकाणी लावणीचा जो तरवा असतो तो पुरामुळे वाहून गेला आहे, तर काही ठिकाणी शेतात केलेली लावणी सुद्धा वाहून गेली आहे. त्याचप्रमाणे ठिकठिकाणी रस्त्यांची अवस्था पूर्णपणे खराब झाली आहे. डोंगरावरून येणारं पाणी खाली पायथ्याच्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांच्या अंगणातून, घरातून वाहत गेलं आहे, तर काही ठिकाणी वहाळ ओलांडून लगत घरांमधून पाणी गेलं आहे. पिण्याच्या पाण्याच्या विहिरी खचल्या गेल्या आहेत, त्यांचे कठडे कोसळून बांधकाम सुद्धा विहिरीत कोसळले. कांडगाव मसुरे मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर पाणी असल्या कारणामुळे ST सेवा सुद्धा आज अर्ध्यावरूनच मागे परतवण्यात आली. गावात आज पावसामुळे झालेल्या दुरावस्थेची पाहणी सकाळपासूनच गावाचे सरपंच रणजित परब, ग्रामसेवक सागर देसाई भाऊ, तलाठी शिंदे भाऊ, ग्रामपंचायत सदस्य शारदा मुळे, संतोष पारकर, दत्तविहार कोदे, ग्रामपंचायत कर्मचारी गजानन सुर्वे, देवस्थान ट्रस्ट उपाध्यक्ष आणि माजी उपसरपंच बाबूराव परब, ग्रामस्थ श्यामा मुळे, अमोल वारंग, दादू परब यांनी प्रत्यक्षात जाऊन केली. शेतकऱ्यांना आणि ग्रामस्थांना त्यावेळी त्यांनी धीर दिला. ज्यांचं ज्यांचं पावसामुळे नुकसान झालं आहे त्यांना शासनाकडून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळवून देण्याची हमी सरपंच, ग्रामसेवक आणि तलाठी भाऊ यांनी यावेळी दिली. कोकणातील शेतकरी सध्या हतबल होऊन वरुण राजाला रौद्र रूप सौम्य करण्याची विनवणी करत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक गावांमधून दळणवळण वाहतूक सेवा ठप्प झालेली आहे. परिणामी संपूर्ण जनजीवन पूर्णत्वास विस्कळीत झालेलं आहे. त्याचप्रमाणे दरवर्षी पावसाळ्यात नेहमीच वीज पुरवठा खंडित होत राहायचा, परंतु यावर्षी ग्रामस्थांकडून वीज वितरण कंपनी आणि त्यांच्या कर्मचारी यांच्याबद्दलही समाधान व्यक्त करण्यात येत आहे. पावसाळ्यापूर्वी आणि नंतरही त्यांनी वीज पुरवठा सुरळीत आणि खंडितपणे चालू ठेवला आहे. एकूणच आता आपण भातशेती जिथे होते त्या ठिकाणी आलेलो आहोत. बाजूला माड बागायत पण आहे, पण तिथे संपूर्णपणे पाणी घुसलेलं आहे. तर इकडच्या परिस्थितीवरती तुम्ही काय सांगाल?
मी एवढंच सांगू इच्छितो की इथे हा जो पूर आलाय काल एका आणि हा पूर जवळजवळ मला वाटतं 50 वर्षापूर्वी, मला तर माहीत नव्हतं, हा पूर जो आलाय तो 12 तासात आलेला आहे. आणि त्याच्यामुळे आम्ही शेतकऱ्यांचे काढलेल्या आता शेतीचा तरवा वाहून गेलेला आहे आमचा. आणि ते माझा टिलर पण होता विडर तिथे, तो पण पाण्याखाली होता. मी तो सकाळी 6 वाजता येऊन मी बाहेर काढला पाण्याच्या खाली, पाण्यामधून, कारण मला कल्पना नव्हती पाणी एवढं येईल ते. त्याच्यामुळे याच्यावरती शासनाने काय तो विचार करावा आणि शेतकऱ्यांना त्याची मदत द्यावी.
काका, काय झालं, एकूण परिस्थिती काय होती?
हा, हे का रात्रीचा पाऊस बंद 8:30 वाजता, त्या पावसाचं पाणी सगळं, ह्याचं रस्त्याचं पाणी सगळं आतमध्ये आलेलं आहे.
आणि तुमची जी विहीर आहे ते लोटाबरोबर कोसळलेली आहे.
आणि त्याने हा विहिरीचा कोसळलेली आहे.
आपल्या डोंगरदरीच्या खाली तुमचं घर आहे आणि वरून डोंगरदऱ्यातून जे पाणी आलं ते तुमच्या घराच्या बाजूबाजूने सगळं जाऊन तुमचं अतोनात नुकसान झालेलं आहे.
हा, पाणी आलं. हो.
धन्यवाद.
गेले 4 दिवसात कोकणासह सिंधुदुर्गात सुद्धा मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडतो आहे आणि त्याचा फटका आज इथे कांदळगावचा जो मुख्य रस्ता आहे आंगणेवाडी ते कांदळगाव या ठिकाणी आपल्याला दरड कोसळलेली आहे आणि ह्या इथे त्याची पाहणी करण्यासाठी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक श्री देसाई भाऊ आहेत, त्याचप्रमाणे कांदळगावचे माजी उपसरपंच आणि त्याचप्रमाणे कांदळगाव रामेश्वर देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष बाबूराव गावकर हे आहेत, त्याप्रमाणे कांदळगावचे तलाठी शिंदे साहेब, त्यानंतर ग्रामपंचायत कांदळगाव कर्मचारी, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य शारदा मुळे आणि कांदळगाव ग्रामस्थ इथे उपस्थित आहेत. तर भाऊ, एकंदरीत परिस्थितीवरती तुम्ही काय सांगू शकाल?
काल दुपारनंतर जो मोठ्या प्रमाणात पावसाचं प्रमाण वाढलेलं होतं आणि त्याच्यानंतर पाण्याचं प्रमाण वाढल्यामुळे रस्त्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये वरचे जे दगड होते ते सगळे आल्यामुळे रस्ता पूर्णपणे रात्रभर बंदच होता. आता पाऊस जरा कमी झाल्यानंतर अशी परिस्थिती आहे की आता हे सगळं साफसफाई करण्यासाठी योग्य त्या विभागाला कळवावं लागणार आहे.
त्याचप्रमाणे खाली आपण मगाशी बघत होता तर शेतीचंही अतोनात नुकसान झालेलं आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
अजूनही शेती तशी म्हणाल तर पाणी पूर्णपणे कमी झालेलं नसल्यामुळे पाण्याखालीच आहे, पण प्रत्यक्ष तिथलं पाणी कमी झाल्यानंतर पंचनामा ग्रामपंचायत तलाठी कार्यालयाच्याबाबत करण्यात येईल आणि तो शासनाला कळवण्यात येईल.
धन्यवाद देसाई भाऊ. त्याप्रमाणे या इथे उपाध्यक्ष आहेत श्रीदेव रामेश्वर देवस्थान ट्रस्टचे, तर त्यांचं मत आपण ऐकून घेऊया. एकंदर परिस्थितीवरती आपण काय सांगू शकाल?
एकंदर परिस्थितीवर जर म्हणायचं गेलं तर कालपासून जी पर्जन्यवृष्टी झालेली आहे ती भयानक अशी झालेली आहे आणि पूर पण भयानक प्रमाणात आलेला आहे. त्याच्यामुळे आत्ता सध्या म्हणजे ग्रामसेवक तलाठी साहेब हे येऊन आम्ही सध्याची जी काय परिस्थिती आहे ती आम्ही बघणार आणि त्याची पाहणी करून तशा आपण पंचयादी तयार करू.
भाऊ, लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यासाठी तुम्ही काय सांगाल?
लोकांनी अजूनही पावसाचं प्रमाण काही कमी झालेलं नाही आहे. 2 दिवस पावसासाठी रेड अलर्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी दिलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी घरामध्ये राहावं आणि जिथे दरड कोसळण्याची शक्यता आहे तिथल्या लोकांनी त्या ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतर करणं चांगलं राहील.
वरून पाणी आलं, सगळा ह्या वाहून धबधबो येईल, धबधब्यासारखं पाणी येईल आणि हे सगळं सकेरो भरलो याच्यात पूर्ण.
पाणी इकडून गेलं, मग तुमच्या खळ्यामधून तिकडे घराच्या साईडला पण आलं काय?
हा, या पुरा पुरा खाळ्या व्हाळासारख्या पाणी व्हावं होता वर्ष, एवढा एवढा पाणी भरला होता.
ठीक आहे.
या खळा पूर्ण तलाव झाला होता आणि तिथे उंच आहे तरी असा पाणी गेला होता त्या घरात.
पूर्ण पूर्ण धबधब्यासारखं पाणी असं जोरात.
एवढा पाणी हे होतं, धबधब्यासारखं पाणी व्हाळासारखं येत होतं.
आणि गेल्या कित्येक वर्षात हे पहिल्यांदाच असं झालं असेल ना ह्या साईडला?
हा, पहिल्या मागे एकदा लॉकडाऊनमध्ये झालं होतं, पण यावर्षी पहिल्यांदाच झालं, कारण वरची गटार क्लिअर केली नाही ना, त्याच्यामुळे सगळा पाणी खाली घालून घेतलं.
अच्छा. बघूया आता कांदेगावचे शासकीय कर्मचारी ते आपल्यासोबत उपस्थित आहेत.
हा हा,
ग्रामसेवक आहेत, त्याच्यानंतर तलाठी आहेत, त्याच्यानंतर सरपंच आहेत, देवस्थान रामेश्वर देवस्थान ट्रस्ट आहेत, त्याशिवाय ग्रामस्थ आहेत. तर आता ते काय निर्णय घेतील ते आपल्याला कळेलच.
नाही घेऊ दे, कारण नुकसान भरपूर होतंय ना. आता समजा पूर्ण दरड आली असती रात्री, तर कोणी घेतली असती, त्यांचं सगळे झोपेत असले असते आणि झालं असतं तर फार नुकसान झालं असतं ना.
बरोबर आहे, बरोबर.
त्याची काळजी घ्या असं विनंती करतो.
ठीक आहे काका, तुमचं नाव कसं?
नारायण भगवान परब.
धन्यवाद.
प्रॉब्लेम काय होतात एकदा.
गेली 4 दिवस सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस कोसळतो आहे आणि आज कांदळगावातील ग्रामस्थ, सरपंच, त्याशिवाय ग्रामपंचायत सदस्य सर्वजण संपूर्ण गावामध्ये स्थानिक चौकशी करतायत, स्थानिक पाहणी करतायत. तर एकंदरीत आता सर्वजण पाहणी करता करता कांदळगावमध्ये राणेवाडीमध्ये इथे आलेले आहेत आणि राणेवाडीमध्ये इथे जो गेली 2 वर्ष ह्या राणेवाडीतील ग्रामस्थांचा जो प्रश्न ऐरणीवरती होता त्याच्यावरती ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक वेळा काही गोष्टी करण्यात आलेल्या आहेत, डागडुजी करण्यात आली होती आणि ह्यावेळच्या पावसामध्ये आत्ता इथे आलेले आहेत. तर ते जे काही पाणी अडवलेलं होतं ते त्यांनी इथे स्वतः ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ग्रामस्थ गावातील हे इथे उपस्थित झालेले आहेत. तर ह्या घटनेबद्दल किंवा आत्ता जी काही गोष्ट इथे झालेली आहे त्याबद्दल सरपंच रणजित परब हे आपल्याला सांगतील की नेमकं काय झालेलं आहे.
मागच्या वेळी हाच रस्ता इथे पुढे तुमच्या मागे पाणी साठलं होतं, आता पण इकडे पाणी साठलेलं आहे. गेल्या वर्षी पाणी साठलं होतं त्यावेळी मुंबईतील सर्व लोक वाडीतील मुंबईवरून पण आले होते. स्थानिक लोकांना सर्वांना एकत्र घेऊन हा विषय मिटवला होता. त्याप्रमाणे ग्रामपंचायतीने पण खर्च करून गेल्या वर्षी थोडंसं काम केलं होतं. पण आता बांधकाम सर्व ह्याला जिल्हा परिषद बांधकामला पत्र देऊनसुद्धा हे आता खड्डा पूर्ण झालेला नव्हता. तर आणि जमीन मालकांना पण याची समज दिली होती, बाबा पाणी जाऊ देत खाली म्हणून, पण त्यांनी मुद्दाम म्हणून दगड लावून रस्त्यावर पाणी साठवण्याचा प्रयत्न केला. तो आज आम्ही स्वतः स्वतः येऊन ते दगड काढून पाणी याला मोकळी करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षा लोकांची मागणी होती की हा रस्ता तात्पुरता न करता कायमस्वरूपी करण्याचा प्रयत्न करा. तर त्यांच्या मागणीला अनुसरून आमदार वैभवजी नाईक साहेबांनी स्थानिक विकास निधीतून निधी देऊन हा रस्ता मंजूर आहे. पण आचारसंहितेमुळे ह्या कामाला कुठेतरी ब्रेक लागलेला आहे. पावसाळ्यानंतर हा रस्त्याचं काम नक्कीच.
ह्या इथे जो राणेवाडकरांचा जो ऐरणीचा प्रश्न आहे, जो रस्त्याचं जी डागडुजी आहे, जे संपूर्ण इथे जी वरची घरं आहेत त्या घरांच्या इथून जे येणारं त्यांचं जे पाणी आहे, जे पावळीचं जे पाणी असतं ते संपूर्ण रस्त्यावरती येतं आणि मग ते रस्त्यावरून आलं की ते पाण्याला जिथे वाट मिळतं तिकडे ते जातं. तर इकडे एक साईडला गोड्या पाण्याची विहीर आहे आणि त्यामध्ये हे सगळं सांडपाणी, खराब दूषित पाणी जे काही आहे ते उतरतं. तर त्याच्यामुळे हा जो प्रश्न आहे तो ऐरणीवरती राहिला होता. प्रमाणे इथले जे ग्रामस्थ आहेत, या राणेवाडीतील जे ग्रामस्थ आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की ते विहिरीत जे पाणी जातं त्याच्यामुळे ते इकडे त्यांना बऱ्याच अडचणींना सामना करावा लागतो. तर जे ग्रामस्थ आहेत सुमंत राणे, तर तुम्ही काय सांगू शकाल एकंदरीत परिस्थितीवरचं या?
गेल्या वर्षी पावसामध्ये पाणी साचत होतं, पूर्ण खड्डा झाला होता आमच्याच घराकडे, सदाशिव बापू राणे यांच्या घराकडे. तर ते पाणी साचून खड्डा मोठा मोठा होऊन शेवटी विहिरीत पाणी जायला लागलं. तेव्हा मी लगतच्या जमीन मालकाला सांगितलं की थोडं पाणी तुझ्या परड्यात घे. आणि तिथून ॲक्च्युली इथे पूर्वांपार वाळी होती, ही वाळी अशी खाली गेली होती, ती त्यांच्या परड्यात गेल्यामुळे त्यांनी ते पाणी बंद केलं आणि सगळं पाणी इथे यायला लागलं. म्हणून मी मग मध्ये गतिरोधक टाकला आणि थोडं पाणी माझ्याकडे घेतलं, थोडं पाणी तिथेच थांबलं. मग ते त्याच्याकडे जायला लागलं, त्याच्या परड्यात जायला लागलं, म्हणून त्याने ते बंद केलं आणि परिणामी हा पुढे खड्डा तयार झाला. त्याच्यानंतर सरपंच महोदयांशी बोलल्यानंतर सरपंच महाशयांनी थोडा निधी खर्च करून आमच्या इथे काम सुरू केलं, ते आमचा भराव पूर्ण केला, पण पुढे जरा कमी पडला माल आणि त्यामुळे त्यांनी तात्पुरतं थोडासा भराव टाकून पाणी बाहेर काढलेलं आहे.
मी काय म्हणतोय मी नाही आता पाणी परड्यात परड्यात एक माणसं आणायला तयार होणार. एकदा चर जर ठेवलं मी ना परड्यात तर डायरेक्ट पाणी त्याच्यातूनच जाईल ना आणि शेकाटी म्हणा काहीतरी हे करून घालून घालून जर केलं तर त्याच्यातलं पाणी येणार सगळं आता दुसऱ्या ह्याच्यात पावलीनच जाईल.
मग आता त्यांनी रिक्वेस्ट केली आहे की बाबा थोडा धीर धरा, मंजुरी मिळालेली आहे कामाला, पण थोडा आपण त्रास सहन करूया.
पूर्ण परड्याची धूप होऊची नाही.
त्याप्रमाणे आम्ही म्हटलं हरकत नाही, तुम्ही सुद्धा प्रयत्न करताय, आपण सुद्धा प्रयत्न करू सगळ्यांनी आणि हे काम पूर्ण करून घेऊ.
त्याच्यातलं काहीतरी होईत ना.
तर माझी अपेक्षा होती की ते जमीन मालक जर आले असते, आता फोन करत होतो पण लागत नाही, तर त्यांनाही सगळ्यांच्या समक्ष समज मिळाली असती.
गटारा टाईप जरी चर मारून त्याका दरवर्षी जरी त्यांनी ह्या केल्या ना तरी सगळं पाणी एका ह्याच्यातच जाईल, म्हणजे पूर्ण परड्याची धूप होऊची नाही.
तर बघू आता पुढे.